बारा वाजेपर्यंत विमानतळ बंद राहतो. ही कामं झाली पाहिजेत. आम्ही कामाची माणसं आहेत. तुम्ही जसं देशाचे विकास पुरुष आहात तसं आम्ही पण आमच्या परीनं आमच्या परिसरामध्ये, आमच्या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये काम करण्याचा प्रयत्न करतोय. त्यावेळी हरकत नाही, आम्ही कामं करू. ही सगळी माझ्या केंद्राच्या अखत्यारीमध्ये येतात. त्याच्या संदर्भात म्हणलं एवढंच नाही, आम्हाला शेतीचा आणि पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवण्याच्या करता कृष्णा भीमा स्थिरीकरणाचं आम्ही एक सोमंथळीला आणि एक उद्धटला बॅरेज केला आहे, परंतु आम्हाला आणखीन बॅरेजेसची गरज आहे. आमचा निरा डावा कालवा तो आम्हाला इंदापूरला टेलला पाणी जात नाही. माझ्या बारामतीमध्ये फाटे लवकर सुटायचे ते सुटत नाही. तीच गोष्ट इंदापूरची, त्याच्याकरता आम्हाला त्याचं नूतनीकरण करायचं आहे. त्याकरता आम्हाला केंद्राचा निधी पाहिजे, राज्याचा आम्ही देऊच, त्याबद्दल आमचं कुठं काही म्हणणं नाही. त्याचबरोबर खडकवासल्याला आम्हाला टाटाचं त्यांना विनंती करायची आहे. टाटा प्रख्यात कंपनी आहे, तुमच्या माझ्या देशाच्या उभारणीमध्ये टाटाचं योगदान हे अतिशय मोठं आहे, त्याची आपण तुलना करू शकत नाही. कुठल्याही प्रकारे कोरोनाच्या संकटामध्ये त्यांच्या ट्रस्टनी पंधराशे कोटी रुपये त्यांच्या सी एस आर मधनं दिलेले होते. ह्या पद्धतीने टाटा आहे. परंतु ब्रिटिशांच्या काळातलं झालेलं धरण आता ते आम्हाला पाणी पाहिजे. आता पाणीचं महत्व वाढलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांना आम्ही पाणी तिकडचं घेतल्यानंतर त्यांना वीज आम्ही कोजनची, आम्ही विंडची, सोलरची, न्यूक्लिअरची, गॅसची, थर्मलची, कुठल्याही प्रकारची वीज आता आपल्याकडे उपलब्ध आहे. आपण त्याच्यातनं ती वीज देऊ, त्याबद्दल काळजी नाही. पण त्या बदल्यात त्यांनी पाणी द्यावं आणि ते पाणी पुण्याला प्यायला दिलं तर वरसगाव, पानशेत आणि खडकवासला ह्याचं पाणी मला इंदापूर, दौंड, बारामती, पुरंदर, हवेलीला मिळेल. टेमघरचं पाणी पुण्याला मिळालं तरी हरकत नाही. हे केल्यानंतर तुमच्या माझ्या जिव्हाळ्याचा प्रश्न पाण्याचा पुढच्या अनेक वर्षाचा सुटू शकतोय. त्याच्यामध्ये बोगदा करायचा आहे, तिथं दोन तीन टीम टीएमसी बचत होईल. मुळशीचं धरण वाढवायचं आहे, तिथं दोन टीएमसी पाणी वाढतंय. या पद्धतीची कामं आहे, विकासाची कामं आहे, त्यामध्ये आम्हाला तुमची मदत पाहिजे. ते म्हणजे हरकत नाही. परंतु आम्ही ज्यावेळेस नंतर मोदी साहेबांनी केंद्रजी चंद्रकांत दादा पाटील आम्ही सगळेजण बसल्यानंतर आम्ही ज्यावेळेस चर्चा, परंतु त्याच्याकरता आपल्यावर फार मोठी जबाबदारी आहे. मी हात जोडून तुम्हाला सगळ्यांना सांगतोय बाबा, माझ्या जनाई शिरसाईदर ह्या योजना नीट चालण्याच्या करता माझ्या तिथं सोलर प्लांट बसून विजेचं बिल न येऊन देण्याकरता लाकडी लिंबोरची योजना पथा पूर्णत्वाला न्यायचंय.
ही सगळी कामं एकदा माझ्या शेतकऱ्याच्या शिवारामध्ये आपण पाणी युतीच्या माध्यमातून फिरवलं तर आपलं टनेज वाढणार आहे, आपलं उत्पन्न वाढणार आहे, माझ्या बाजारपेठेला एक चांगल्या पद्धतीनं गती येणार आहे, व्यापाऱ्यांचा व्यापार वाढणार आहे. हा सगळं एकमेकावर अवलंबून आहे. माझ्या निमित्तानं माझ्या तरुण तरुणींच्या हाताला रोजगार मिळणार आहे, छोटे मोठे उद्योग, छोटे मोठे व्यवसाय ते आपल्याला करता येणार आहे. या पद्धतीनं आपल्याला पुढे जायचंय. म्हणून ही निवडणूक महत्वाची आहे. मागं आपण ज्यांना खासदार केलं, पंधरा वर्ष केलं, हरकत नाही, वेळेस आपण केलं, जे केलं ते मान्य आहे, परंतु पंधरा वर्षाच्या काळामध्ये केंद्राचा निधी या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये येऊ शकला नाही. मोदी साहेब आणि अमित भाईंच्यावर टीका करून संसद रत्न मिळून मित्रांनो तुमच्या माझ्या बारामती लोकसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास होऊ शकत नाही. कांना बरं वाटेल, बरं वाटेल, परंतु त्याच्यातनं मी काल परवा माझ्या उंडोडी कप्पा आणि लोणी भापकरला सभा झाली, मला माझ्या सगळ्या नेत्यांना सांगायचंय की याच्यामध्ये माझ्या बारामतीचं पूर्वीच्या काळामध्ये आम्ही ऐकायचो त्रेसष्ट गावं, एकवीस गावं बागायती, बेचाळीस गावं जिरायती, नंतर ती गावं वाढली एकशे बारा पर्यंत गेली. पण माझ्या बारामतीतल्या त्या ग्रामीण भागाचा, दुष्काळी भागाचा जिरायत शब्द काय मला काढता आला नाही. मला या सभेच्या निमित्तानं माझ्या बारामतीकरांना मला सांगायचं आहे, मला जसा खालच्या बाजूला बागायती शब्द आहे तसा त्या जिरायत भागाला देखील बागायती शब्द त्या ठिकाणी करून दाखवायचा आहे. तेवढी तेवढी धमक, तेवढी ताकद आपल्यामध्ये आहे. धडाडीचे पंतप्रधान आहे. आज जगामध्ये सर्वात लोकप्रिय राजकीय व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. हे मोदी की गॅरंटी सांगतात. दहा वर्ष ट्रेलर होता, आता चित्रपट पहा असं त्यांची भूमिका आहे. मगाशी कोणीतरी बोललं की कारण नसताना बदनामी केली जाते माझ्याही बद्दल. आज काहींनी गरळ ओकायचं काम केलं, परंतु ठीक आहे, त्याच्या खोलात मी जास्त जात नाही, माझ्या अंगाला भोकं पडत नाही. माझ्या बारामतीकरांना सगळ्यांना माहिती आहे अजित पवार कोण आहे म्हणून. त्यामुळं त्या त्यामुळं त्या त्या त्यामुळे या गोष्टीला मी फार महत्व देत नाही. मी लोकांच्या कामाला महत्व देतो. माझ्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाला महत्व देतो. माझ्या बारामती तालुक्यामध्ये शहरामध्ये जो आपण राज्याचा निधी झाला तिथं केंद्राची जोड यावी त्याकरता आपल्या सगळ्यांचा प्रयत्न चालू आहे. त्याकरता महायुतीचे सगळे घटक आम्ही आमचे असणारे मतभेद वाद बाजूला ठेवून एका व्यासपीठावर आलेलो आहे. ह्याच्यातनं आम्हाला साध्य काय करायचंय की समाजाचं भलं करायचंय. सर्व जाती धर्माच्या लोकांनी गुणा गोविंदांनी आपल्या परिसरामध्ये राहिलं पाहिजे. भेदभाव होता कामा नये, कुणाच्या बद्दल कुणी वाकड्या नजरेने बघता कामा नये. सारखे सगळे सांगतात सभांमध्ये हे दम देतात, हे दम देतात, हे दम देतात. मित्रांनो, मी सारखा दम दिला असता तर लोकांनी बत्तीस तेहतीस वर्ष मला निवडून दिलं असतं. मी दम देतो, मी दम देतो. मी कुठं दम देतो की जर माझ्या लोकांचे सार्वजनिक प्रश्न, सर्वसामान्य शेवटचा जो माणूस आहे त्याचे प्रश्न, माझ्याकडे येणाऱ्या नागरिकांचे ग्रामस्थांचे प्रश्न हे सोडवत असताना मी जर अधिकाऱ्याला समजून सांगितलं, सांगितलं, दोनदा सांगितलं, तीनदा सांगितलं, तर मी त्याला असं म्हणायचं, अरे तुला एकदा दोनदा तीनदा सांगून तू माझं ऐकत नाही, मी काय करावं? असं सांगितलं पाहिजे का ऑफिसर, आम्ही एकदा दोनदा तीनदा सांगितलंय, आपल्याला काही कळत नाही का? तुम्हाला असे का नाही जायचं? अरे हा हा
पॉलिसी बाजार से ट्रम्प।
नो, आपल्याला आपल्या तालुक्यातल्या संस्था चांगल्या चालवायच्या. कधी आम्ही एकमेकांच्या विरोधात उभे राहत असू, पॅनल टाकत असू, परंतु शेवटी अण्णांची पण भूमिका संस्था चांगली, काकाची, बाळासाहेबांची, केशवरावांची, माझी भूमिका तीच आहे. त्याच्यामध्ये दुसरं काहीतरी त्याच्यात ही भूमिका आम्हा लोकांची अजिबात नाही. त्याच्यामुळे अरे थांब रे, हा तुला बघितलेलं आहे. तर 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 माझं ऐका ना, त्यामध्ये आपण आपल्या काढणं महत्वाचं आहे. आता मागे काहींनी सांगितलं की बारामतीमध्ये संस्था वेगवेगळ्यांनी काढल्यात, परंतु माहिती नसल्यानंतर लोकांना वेगळा भ्रम, वेगळा समज त्यांच्या मनामध्ये निर्माण होतो. बारामती नगरपालिका मरी परिषद एक जानेवारी अठराशे पासष्ट ला निघाली. एकही जन्माला आलं नव्हतं, एकही. पासष्ट ला नियुक्त झालं होतं तेव्हा. बारामती पंचायत समिती, माळेगाव सहकारी साखर कारखाना गणेश गोपाळराव शेंबेकर संस्थापक चेअरमन यांनी चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे पंचावन्न ला काढला. सहकारी साखर कारखाना संस्थापक चेअरमन मुकुटराव अप्पा साहेबराव काकडे वीस सप्टेंबर एकोणीसशे साठ ला काढला. छत्रपती सहकारी साखर कारखाना सहा ऑगस्ट एकोणीसशे एक्कावन्न साहेबराव जाचक, नामदेवराव जाचक संस्थापक चेअरमन त्यांनी पुढाकार घेऊन काढला. माझ्या कृषी उत्पन्न बाजार समिती एकोणीसशे पस्तीस ला निघाली. दुसरी व्यंकटराव गणपतराव तावरे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सभा सभापती झाले दहा ऑगस्ट एकोणीसशे एक्कावन्न ला. खरेदी विक्री संघ गुलाबराव दादासाहेब मुळीक त्यांनी काढला सत्तावीस जानेवारी त्रेसष्ट ला. त्याच्यानंतर भगीरथ अप्पांनी पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर ला त्या संस्थेचं ला झालं. बारामती सहकारी बँक बर एकोणीसशे एकसष्ट ला संस्थापक चेअरमन खंडेराव महादेवराव खंड खंडागळे यांनी काढली. बारामती तालुका दूध संघ विठ्ठलराव दादासाहेब जगताप विडी अण्णा संस्थापक चेअरमन एक एकोणीसशे सत्याहत्तर ला. त्यावेळेस साहेबांनी त्याला मान्यता दिली, साहेबांचा वरदहस्त होता. कृषी विकास प्रतिष्ठान बावीस जून एकोणीसशे एकाहत्तर, विद्या प्रतिष्ठान एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे बहात्तर हे पवार साहेबांनी काढले, त्याचे अध्यक्ष पवार साहेब आहेत. अशा या संस्था मित्रांनो, संस्था काढणं पण महत्वाचं असतं, परंतु पुढं संस्था चालवणं, संस्थेच्या माध्यमातून त्या भागातल्या सभासदांना दोन पैसे जास्त फायदा कसा होईल, सभासदांना आपली संस्था आहे ही आपलेपणाची भावना कशी मिळेल याबद्दलचा प्रयत्न करणं देखील महत्वाचं आहे. मी ती नावं सांगत नाही, पण महाराष्ट्रामध्ये अनेक संस्था निघाल्या, नंतरच्या पिढीला नंतरच्या पिढीला त्या चालवता आल्या नाही. आज त्या संस्था लिक्विडेशन मध्ये गेल्यात. आज त्या संस्था पार त्यांचं नाव धुळीस मिळालेलं आहे. आपण सगळ्यांनी मिळून त्याच्यात सगळ्यांचं योगदान आहे. मी कोणाचं एकट्या दुकट्याचं योगदान म्हणणार नाही. आपण सगळे डोळ्यात तेल घालून ते बघता आणि त्यामुळं चांगल्या चाललेल्या. ह्याच्यामध्ये आपण अनेक प्रकारची विकासाची कामं, मला बऱ्याचदा काही लोक म्हणायचे की दादा.
शैक्षणिक संकुल झालं. त्या काळामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज काढलं, डी फार्मसी, बी फार्मसी, वेगवेगळे कोर्सेस निघाले. सोमेश्वरला काही प्रमाण त्याच्या कृषी विकास प्रतिष्ठान, विद्या प्रतिष्ठाननी काढले, टी सी एम एस हायस्कूलनी काढले, पोदार हायस्कूल निघालं, खूप काही निघालं. सगळ्यांना मदत केली, कुणाचं काम अडवलं नाही. इथं वेगळे सहकारी मित्रांनी पण शाळा काढल्या, सतीश शिवाजीराव भोसल्यांनी काढली, अशा काढल्या. पण अडचण आली आणि त्यांनी मदत तर त्या ठिकाणी आपण मदत केली. काकडा सतीशराव काकडे त्यांनी त्या ठिकाणी काढले. मित्रांनो, एकंदरीत आपण विकास कामाच्या मध्ये राजकारण आणलं नाही. आज आपण बारामतीमध्ये पूर्ण श्लोक अहिल्यादेवी बारामती तिथं साडेसातशे कोटी रुपये खर्च करून उभं केलेलं आहे. बऱ्हाणपूरला उपमुख्यालय बांधकाम दोनशे सात कोटीचं. त्या माळावर काय होतो, मला वाटतं कुणाचा तरी स्टोन क्रशर होता, सगळा धुराळा उडायचा. आज काय दिसत, कुणामुळे? तुमच्या सगळ्यांनी प्रयत्न केला म्हणून दिसतंय. आयुर्वेदिक कॉलेज तीनशे तीस कोटी शंभर बेड मेडदला, अहो तिथं पाया लागत नाही, पायलिंग घ्यावं लागतंय. त्याच्या संदर्भामध्ये ते चाललेलं आहे. मला एक कुणीतरी आज तक्रार माहिती नाही की इथं कोणतरी वेगवेगळ्या चौकात सभा घेतं आणि काहीतरी ते मडकं का काहीतरी होतं, कोण आहे काय मला माहिती नाही. मित्रांनो, कधी मी कुणाचा अपमान केला नाही, कधी मी पातळी सोडली नाही, मी कधी उणी दुणी कुणाची काढली नाही. मी सगळ्यांना सांगतो, ही भावकीची किंवा गावकीची निवडणूक नाही. देशाच्या एकशे पस्तीस ते एकशे चाळीस कोटी जनतेचं भवितव्य उद्याच्या पाच वर्षात कुणाच्या हातात द्यायचं ही निवडणूक आहे. त्याच्यातनं आपलं सगळ्यांचं भलं कुणाच्या हातनं होतंय ह्या विचार आपण सगळ्यांनी केला. माझ्या गुणवणीमध्ये मागासवर्गीय मुलांचं वसतिगृह काढलं, सोप्याला पोलीस स्टेशन बांधलं, आपण डॉग स्क्वॉड हे केंद्राची इमारत आता आपण त्या ठिकाणी छप्पन कोटीची उभी करतोय. माळेगावचं police station, S T stand, अरे बारामतीचा एस टी स्टँड महाराष्ट्रात नंबर एकचा एस टी स्टँड आहे. आज तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळं पहिलं कसं होतं, दुसरं कसं झालं आणि आता तिसरं कसं झालं. शेवटी प्रत्येक गोष्ट करायची ती तुम्हा मी बारामतीकरांना अभिमान वाटेल, बारामतीकरांना समाधान वाटेल अशा पद्धतीची उभी करायची. याकरता आपण सगळेजण कष्ट घेत असतो. मित्रांनो, वसंतराव पवार नाट्यगृह त्याचं काम चाललंय, जिल्हा कारागृह त्याचं काम चाललंय, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाची ग्रंथालय इमारत अतिशय चोवीस ते पंचवीस कोटीची इमारत झाल्यानंतर बघा आणि तिथं जाऊन वाचन करा, नुसता चकाट्या पेटूत ना बसू. तिथं जो, जो वाच जो वाच वाचल वाचल तोच वाचेल. जो वाच होय बाबा होय, थांब लोंढे थांब जरा गबस. त्याच्यामध्ये सुप्याला उपजिल्हाधिकारी उप जिल्हा रुग्णालय काढलं, बारामती इथं जिल्हा क्रीडा संकुल आपण काढलंय, सोमेश्वरला वाघळवाडी येथे शंभर खाटांचं आरोग्य प्रशिक्षण केंद्र त्याचं ते ठिकाणी आपण काम हातामध्ये घेतलंय. हे तर काम अक्षरशः रात्री एकला चर्चा झाली. पुरुषोत्तम दादा आहे का? त्यामध्ये त्यांनाच विचारलं जागा आहे का, ते म्हणले जागा आहे. दुसऱ्या दिवशी मंत्रालयामध्ये कळवलं की म्हणलं मेडिकल कॉलेजच्या जवळ तीस किलोमीटरच्या अंतरावर तुम्हाला जे काही हॉस्पिटल काढायचं आहे तिथे एक जागा माझ्या सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या परिसरामध्ये आहे. आणि तिसऱ्या दिवशी ऑर्डर निघाली. जवळपास त्याच्यामध्ये आपल्याला सोम सत्याहत्तर कोटी रुपये अठ्याहत्तर कोटीचं काम. मित्रांनो कुणाचा घास नाही. अशा पद्धतीने दोन आणि तीन दिवसात काम पूर्ण करणं व मंजूर करणं. परिचारक नर्स महाविद्यालय वसतिगृह पन्नास कोटीचं, तहसीलदार उपविभागीय अधिकाऱ्यांचं आता निवासस्थान, मार्केट कमिटीच्या संदर्भात तिथं विविध विकास काम पथदर्शन प्रकल्प सत्तर कोटीचे, पंचायत समिती इमारत पंचवीस कोटीची, पंचायत समिती कर्मचारी इमारत साडेसहा कोटीची, एकशे सत्तावीस बारामती तालुक्यात छोटे मोठे पूल दोनशे एक्क्याण्णव कोटीचे, पिण्याच्या पाण्याच्या योजना आज मुर्टीच्या अंडर जी जी गावं येतात त्या त्या गावामध्ये एवढं समाधान मला तिथं पाहायला मिळतंय. त्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे मुर्टी, मोडवं, मोराळवाडी, उंबरवाडी, मगरवाडी, चौधरवाडी, देऊळगाव, देऊळवाडी, वाकी आणि कुठलं गाव आलंय जोगवडी ही गावं घेतली आणि त्याच्यामध्ये दोन महिने क्लोजर आला तरी या कुठल्याच गावांना पिण्याचं पाणी कमी पडणार नाही. अशा प्रकारची व्यवस्था आपण साडेसातशे कोटीची कामं चालली. आणि माझ्या बारामतीच्या करता जवळपास आपण जे काम करतोय शहराच्या करता तेही काम एक मोठं तीनशे कोटी रुपयाचं काम चाललेलं आहे. रुईला शंभर बेडचं हॉस्पिटल, बारामती शहर करण, सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य रस्ते मजबूतीकरण करणं करण करणं किती कोटीची कामं झाली असतील किंवा पाईपलाईन मध्ये मंजूर झाली असतील हे आमच्या माध्यमातून इतर माध्यमातून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. दोन हजार चारशे तेरा कोटी रुपयाची कामं मंजूर झाली.
त्याच्यामध्ये सार्वजनिक बांधकाम खात्याची ही कामं मंजूर होत असताना त्याच्यात ग्रामपंचायत विविध विकास कामं पूल बांधणं बाराशे पन्नास कोटी आणि करादीवर बंधारे दुरुस्ती पंचावन्न कोटी या पद्धतीनं कोट्यावधी रुपयाची कामं बारामती तालुक्यातल्या जनतेच्या करता आम्ही सगळेजण करतोय. आपल्याला शिवसृष्टी ती त्या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे तीनशे एकावन्न कोटी रुपयाची बीज गुणन केंद्र जाऊन बघा, तुम्हाला अभिमान वाटेल. आपल्याकडे काही स्पॉट नव्हते लोकांना बसायला, वयस्कर लोकांना, आमच्या युवती युवकांना किंवा आमच्या वडीलधाऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे स्पॉट बारामतीमध्ये तयार करण्याचं काम चाललेलं आहे. हे आपलं सर्वांचं शहर आहे, हा आपला सर्वांचा तालुका आहे, त्याच्यामध्ये सगळ्या सुविधा कशा देता येतील याचबद्दल प्रयत्न आपण त्या ठिकाणी करतोय. हे का आत्ताच त्यांनी सांगितलं, सर्व तमाशा कलावंतांना बावीसशे रुपये मानधन होतं, ते तुमच्या महायुतीच्या सरकारनी एकनाथराव शिंदे, अजित पवार आणि देवेंद्रजींनी पाच हजार रुपये केलं. मित्रांनो, शेवटी पोलीस पाटलाचं मानधन वाढवलं, वाढवलं की नाही? आशा वर्कर्सचं मानधन वाढवलं की नाही? त्याच्या संदर्भातलं अंगणवाडीवाल्यांचं मानधन वाढवलं, वाढवलं की नाही? मित्रांनो, शेवटी ज्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याच्या करता आम्ही सगळेजण महायुतीचे घटक त्या बाबतीमध्ये कुठं कमी पडत नाही, या गोष्टीचा विचार देखील आपण केला पाहिजे. मित्रांनो, मित्रांनो दुधाचा धंदा जास्त आहे, त्याकरता पाच रुपये अनुदान दिलंय. काही लोकांची तक्रार आहे की आमच्या डीबीटीवर पैसे आले नाही, काहीतरी त्याच्यामध्ये अडचण येते, टेक्निकल अडचण येते. संहिता संपू द्या. एकनाथराव, देवेंद्रजी, मी, राधाकृष्ण चौघ बसू आणि त्याच्यातनं जी अडचण आहे, जी माझ्या दूध उत्पादनाच्या करण्याची, ती पण दूर करण्याचं काम आपण त्या निमित्तानं करू. मित्रांनो, आरक्षण, आम्ही सगळ्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये समर्थन दिलं, त्याच्यामध्ये कुठल्याच सहकारी मित्रांनी विरोध करण्याचं काही कारण नव्हतं. एकनाथरावांनी तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन घेऊन सांगितलं की मी मुख्यमंत्री असताना आरक्षण देणार तोपर्यंत मी गप्प बसणार नाही, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी झालं. मित्रांनो, मी मला सांगितलं होतं शेवट सभेत कोणीतरी काहीतरी भावनिक करण्याचा प्रयत्न करतील. हो का, हे आमच्या एका पट्ट्यांनी डोळ्यातनं पाणी काढून दाखवलं, मग मी पण दाखवतो, हे मला मतदान करा.
काय हो का, ही असली नौटंकी बारामतीकर खपून घेणार नाही. तुम्ही काम दाखवा, तुमचं खणखणीत नाणं दाखवा. ठीक आहे, हे झालं रडीचा डाव, हे असलं नाही चालत. मी माझ्या कार्यकर्त्यांना सांगत होतो, काय मी तुम्हाला सगळ्यांना सांगत होतो की काही काही जण ते करणार. अरे यांना जिल्हा परिषदेचे तिकीट मी दिली, गळ्याच्या खोटं बोलत नाही. साहेबांनी सांगितलं अजिबात देऊ नको, मी साहेबाचं ऐकलं नाही, त्याला तिकीट दिलं. त्यानंतर तो म्हणला हडपसरला उभं राहायचं, म्हणलं तिथं नाही देणार तुला, चेतनची आम्ही तयारी करतोय, तू कर्जत जामखेडला जा, तिथं आम्ही सगळे प्रयत्न करू, मदत करू. रे त्याच्यामध्ये ह्या पद्धतीनं, आणि आज तुम्ही माझ्यावर, आता आम्ही तुम्हाला राजकारणाचे बाळकडू पाजलेले आहेत, दाखवलेले आहेत, आणि तुम्ही आमच्यावर टीका करता. अरे तुझ्यापेक्षा कितीतरी जास्त उन्हाळे पावसाळी मी बघितलेले आहेत. त्याच्यामुळं हे अशा पद्धतीनं मित्रांनो, माझ्या घरकुलाचा प्रश्न, माझ्या बारामती तालुक्याच्या जनतेचा अन्नधान्याचा म्हणजे रेशनचा प्रश्न, शिकण्या शिकवण्याचा प्रश्न, जे काही मूलभूत प्रश्न आहेत ते जर सोडवायचे असतील तर भावनिक होऊन प्रश्न सुटत नाही. माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे, आम्ही मराठा आरक्षणाच्या संदर्भातलं पण समर्थन केलंय. त्याच्या संदर्भात अण्णांनी तर आजपर्यंतच्या त्यांच्या राजकीय जीवनामध्ये नेहमी त्या समाजाला ताकद देण्याचं काम केलं, खूप उदाहरणं सांगता येतील. पण बारामती तालुक्यातल्या अण्णासाहेब पाटील महामंडळामध्ये आम्ही कर्ज प्रकरण करतो. बारामती बँक, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, मी तिथं आता नाहीये, पण रणजित तावरे, त्याच्या संदर्भात संभाजी होळकर, दत्तात्रय येळे, आमचा दिगंबर दुर्गाडे, आमचा सुनील चांदेरे, हे सगळे तिथं प्रकरण करतात. बाराशे तेहतीस प्रकरणं दाखल झाली, जवळपास पाचशे पंधरा मंजूर झालेली आहेत. त्याच्यावरच सरकार व्याज भरते पाच वर्षाचं. मुद्दा फक्त माझ्या कर्ज घेणाऱ्यांनी भरायचं आहे का, तर त्या माझ्या तरुण तरुणींना स्वतःच्या पायावर उभं राहावं. तीच गोष्ट आम्ही आमच्या मायनॉरिटी करता मौलाना आझाद महामंडळाचं भाग भांडवल एकनाथ मी आणि देवेंद्रजींनी एक हजार कोटी कोडले, एक हजार कोटी रुपये, आणि त्याच्यातनं त्यांच्या काही त्रुटी होत्या त्या काढल्या.
त्याच्यातनं त्यांनाही कर्ज मिळालं पाहिजे, तेही स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. शेवटी सगळ्यांचा मिळून हा भारत आहे, सगळ्यांचा मिळून हा महाराष्ट्र आहे. अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केलेली आहे आणि तो इतिहास आमच्या आहे, त्या पद्धतीने आम्ही पुढे चाललेलो आहे. ह्या प्रकारे आम्हाला कुणालाही वडीलधाऱ्यांचा अवमान करायचा नाही, अनादर करायचा नाही. प्रत्येकाच्या घरातले वडीलधारी हे वडिला समान असतात, त्याबद्दल देखील आम्ही नतमस्तक होऊ. पण एकंदरीत काम करत असताना आम्हाला जर देशाचे पंतप्रधान भारताला पुढे नेण्याचा प्रयत्न करतायत, विकासाला पुढे नेण्याचा प्रयत्न करतायत, त्यावेळेस आपण का विकासाला हातभार लावायचा नाही? आपण त्या विकासातला काही हिस्सा आपल्या महाराष्ट्रात का आणायचा नाही? आपल्या पुणे जिल्ह्यात का आणायचा नाही? आपल्या बारामती तालुक्यात किंवा आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघात का आणायचा नाही? याचा विचार आपण करायला नको. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे अनेक गोष्टी त्या ठिकाणी फिरवल्या जातात. काही काही ठिकाणी सोशल मीडियाच्या निमित्तानं कुणाची नावं टाकली जातात, कुणाच्याही नावावर काही फिरवलं जातं आणि लोकांची दिशाभूल केली जाते. मित्रांनो, कृपा करून आता काही तास राहिलेले आहेत, त्याच्यात काही तासात कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण काही तुम्हाला असं वाटलं तर आम्ही सगळेजण बारामतीमध्ये आहोत, ताबडतोब संपर्क साधा. तिथं आम्हाला कुणाला सांगा, महायुतीच्या कुठल्याही पदाधिकाऱ्याला सांगा, आपण लगेच त्याची नोंद घेऊ. आपल्याला चुकीचं करायचं नाही, आपल्याला करायचं ते नियमाप्रमाणे करायचं. आपण कुठेही लोकांचं नुकसान केलेलं नाही. इथं बघा ज्येष्ठ नागरिक संघ आहे मित्रांनो, तिथं मधी बांधल्यानंतर काम अतिशय खराबपणा झालं, का काही वर्ष झाली होती, पुन्हा इतकं चांगलं काम करून दिलं, सगळं चकाचक ज्येष्ठ नागरिकांना करून दिलं. आम्ही ज्येष्ठांचाही आदर करतो, म्हणून ज्येष्ठ नागरिकांच्या करता व्यवस्थित ती व्यवस्था केलेली. मित्रांनो, ज्यांना कुस्ती खेळायची, काही काही तर कधी आयुष्यात कुस्ती खेळले नाही आणि ते कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष झाले. अरे कुस्तीचे डाव माहिती का बेटा? घुटना चीट कशाला म्हणतात, कुठल्या डावाला काय म्हणतात, चितपट कशाला म्हणतात, उगीच आम्ही बोलत नाही. त्याच्यामुळं लगेचच काही काही जण वेगवेगळ्या पद्धतीने भाषणं करायला लागले. अरे तुम्ही लगेच फार वर उड्या मारू नका, हे आऊट घटकेच आहे. सात तारखेचं मतदान झालं, बारामतीकरांनो लक्षात ठेवा. ह्याच्यातले जे पायाला भिंगरी बांधल्यासारख्या गर्रा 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 फिरतायत ना, ही आठ तारखेला कुठं निवांत जातायत बघा. परत दर आठवड्याला अजित पवार आणि तुम्ही मी एवढंच आहे.
आणि कुणाचं काय काम, कुणाचं काय काम, कुणाला फोन लावायचा, कुणाला शिफारस करायची, कोण दवाखान्यात ऍडमिट आहे त्याचं बिल कमी करायचं, गरीब असेल तर त्याला मोफत उपचार कसे करायचे. तुम्ही आणि मी ही बाकीचे, अरे मी म्हणल्यावर ती कुठं जाते, याचा बाजार आहे का काय, किंवा ती असल्यावर मी कुठं जातोय. त्याच्यामुळं मित्रांनो, हे आपणच आपले एकमेकाचे प्रश्न, संस्थांचे पदाधिकारी, महायुतीचे सगळे घटक पक्षाचे कार्यकर्ते, नेते, आपणच एकमेकाला आधार देणार आहे. त्याच्या अरे होय बाबा, त्याच्यामध्ये हे बघा, आता आपण परभणीची जागा आपल्याला आली होती, मी त्याच्यामध्ये सोशल इंजिनिअरिंगच्या करता आपले महादेव जानकर जे कष्ट घ्यायचे असतात ते एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, मी आणि आपल्या महायुतीने सगळ्यांनी घेतले. जानकर साहेबांना विचारा, शेवटी सगळा समाज बरोबर असला पाहिजे, त्याच्यामध्ये भेदभाव असता कामा नये. आ तिथं सभा झाली, पंतप्रधानांनी पण कौतुक केलं महादेव जानकरांचं, धाकटा भाऊ त्यांना म्हणाले, पद्धतीनं काम झालं. काहीतरी महादेव जानकर नको मला, मी ठरवलं मी ठरवलेलं आहे आपण आपलं भाषण मुद्देसूद ठेवायचं, कुणावर टीकाच करायची नाही. आपल्याकडे एवढं सांगायला आहे त्याच्यामुळं त्याबद्दल माझी तुम्हाला विनंती.